कल्याण तालुक्यातील फळेगाव येथील शेतकरी गुरुनाथ काशीनाथ बांगर यांच्या गायीच्या तबेल्यावर वीज पडून चार गायींचा जागीच मृत्यू. गुरुनाथ बांगर हे दूध व्यवसाय करणारे शेतकरी असून त्यांच्या तबेल्यावर वीज पडून चार गायी मृत्युमुखी पडल्यानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चार दुभत्या गायींचा मृत्यू झाला असल्याने गुरुनाथ बांगर या शेतकऱ्याला आर्थिक मोठा फटका बसला आहे. MAHARASHTRA MAZAसाठी प्रदीप घायवट, फळेगाव.